महाराष्ट्र राज्य शिवपांदन शेत रस्ता चळवळीच्या नेतृत्वाखाली कळवण तहसीलदार रोहिदास वारोळे यांना प्रलंबित क्षेत्र रस्ता दावे तातडीने निकाली काढण्याचे निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये शेतकऱ्यांच्या शेती रस्त्याच्या समस्या सोडवण्यासाठी महत्त्वाच्या मागण्या मांडण्यात आल्या. सर्व ग्रामपंचायतींना रस्त्याचे सर्वेक्षण करून गाव नकाशावर नोंदी करण्याचे आदेश, मोजणी शुल्क आणि पोलीस संरक्षण फी बंद करणे तसेच अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाईची अंमलबजावणी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. याशिवाय शेत रस्त्यांअभावी होणारी शेती पिकांचे नुकसान टाळण्यासाठी नुकसान भरपाई देणे आणि समृद्ध गावांसाठी दर्जेदार रस्त्याची निर्मिती करण्याची गरज अधोरेखित करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या दळणवळणातील अडचणी, शेती व्यवस्थापन तसेच आपत्कालीन परिस्थितीत होणाऱ्या हानीसाठी प्रशासनाने तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी या निवेदनातून मागणी करण्यात आली आहे.
या बऱ्याचशा लोकांनी हव्यासापोटी पूर्णपणे बंद करून अडचण करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे हाल आहेत आणि शेतकऱ्यांना आपला स्वतःचा पिकवलेला माल मार्केटमध्ये नेता येत नाही किंवा काढता येत नाही आणि काढलं तर त्यांच्या रावण्या पाहुण्या पाया पडण्याची पाळी येते, तरीसुद्धा ते अवेरतात. एकच त्यांचा दृष्टिकोन असतो की ज्यांनी की यांनी विकून कुठेतरी पळून जावं, नाहीतर आम्हाला फुकट नेऊन द्यावं. पण अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे हाल थांबवण्यासाठी कोर्ट कचेरी याच्यामध्ये दीर्घकाळ लागतो, दहा दहा वीस वीस वर्ष जातात आणि तारीख पे तारीख तारीख पे तारीख, त्याच्यात काहीच आउटपुट मिळत नाही, पिढ्यानपिढ्या संपून जातात. तरी ब्रिटिशांनी आठ एकोणीसशे तीसमध्ये ज्या शिवपांद्या काहीतरी विचार करूनच दिलेल्या आहेत, शिवपांद्या आणि पांदन रस्ते किंवा किंवा पाय रस्ते, तर ते पूर्व पुनर्जीवित कराव्या आणि याच्यासाठी माननीय.